नमस्कार, मी प्रगती. माझ्या Mastar Tailor Lifestyle चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, मी आज आपण आठ ते दहा वर्षाच्या मुलीचं फ्रॉक स्टिचिंग करणार आहोत. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं म्हणजे कापड अडीच मीटर घेतले, त्याच्यामध्ये दोन फ्रॉक मी बसवलेत, म्हणजे एक आठ वर्षाचा दहा वर्षाच्या मुलीचा आहे आणि एक आठ वर्षाच्या मुलीचा आहे. तर एका फ्रॉकचे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर अशा पद्धतीनं मी प्लेट्स मारून घेणार आहे फ्रॉकला. तर प्लेट्सचा व्हिडिओ म्हणजे प्लेट्स मारलेल्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे अजून ॲड करेनच. तर अशा पद्धतीने मी प्लेट्स टाकून घेणार आहे फ्रॉकला, फ्रंटला. आणि ह्या आता आपला बॅक आहे तर त्याला आपण टक्स मारून घ्यायचे आहेत, जी आपली बॉडी असते वरचे त्याला. तर असे पाठीपुढे दोन्ही साईडला असे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर गळा गळा मी मार्किंग केला नाही, तर सो गळा आता मी मार्किंग करून घेते. उंची पाच इंच टाकले, गळा रुंदी दोन इंच टाकले आणि गळ्याला सेप देऊन आता कटिंग करून घ्यायचं आहे. याला आपल्याला पायपिंग करायचं आहे, त्याच्यासाठीच मी ते स्टार्टिंगला दाखवले त्या पट्ट्या क्रॉस पट्ट्या काढल्या आहेत, त्या ह्याच्यासाठीच काढल्या आहेत, कारण शोल्डरला आणि गळ्याला पायपिंग द्यायची आहे. सिवलेस फ्रॉक आहे हा. तर दोन्ही साईडच्या पाठच्या भागांना पुढच्या भागाला मी असे टक्स मारून घेते. याला डाट्स म्हणतात. फ्रॉकसाठी जे बॅक साईडला फ्रंट साईडला आपण मारतो त्याला डाट्स बोलतात. टक्स फक्त ब्लाऊजलाच असतात. तर अशा पद्धतीने हे आपण डाट्स मारून घ्यायचे आहेत दोन्ही साईडला. पाठचा गळा पण आपल्याला रेडी करायचा आहे. याला back open back side open म्हणजे हुक किंवा बटन लावायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला ती पट्टी पण तयार करून घ्यायची आहे. तर आधी पहिला मी पा बॅक साईड पूर्ण रेडी करून घेते. आता गळा रुंदी गळा उंची टाकते. सेम पुढच्या भागाला टाकले, सेम तेवढंच आहे. पाठच्या भागाला मी चार इंच घेतले, पुढच्या भागाला पाच इंच घेतले. तर अशा पद्धतीने मी कटिंग करून घेते. आता जो मधला भाग आहे तोही कटिंग करून घ्यायचा, कारण तिथं आपल्याला पट्ट्या लावायच्या आहेत. तर पट्टे कापड कमी आहे, कारण अडीच मीटर कापडमध्ये आपल्याला दोन फ्रॉक बसवायचे होते, त्याच्यामुळे कापड थोडं कमी आहे. तर जे आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट करूनच आपल्याला शिवायचं आहे. तर मी व्यवस्थित असं पट्ट्या जोडून घेते आता, कारण टेलर म्हटलं की त्याचं कामच असतं चिंध्या करून जॉईन करून घ्यायचं. कितीही कापड कमी असू दे, आपण प्रत्येक ठिकाणी असे जॉईंट देऊन आपण तयार करतोच. तर अशा पद्धतीने आता मी मार्किंग केलं आहे. आता पुढचा भाग, पाठचा भाग, सॉरी फ्रंट बॅकचे दोन्ही भाग, खाचा हे आता खाचपट्टी करते तयार. त्याला अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची.
व्यवस्थित शिलाई मारून घेतली आणि आतमध्ये फोल्ड मारून घेतलं. आता सेम आपल्याला जे बटन लावायचे ती बटन पट्टी करायची आहे. तर खाचपट्टी जी असते ते आतमध्ये फोल्ड करतो आपण आणि बटन पट्टी आहे ती अशी बाहेर काढायची असते. सेम ब्लाऊजला पण आपण सेम करतो तसं, सेम त्याच पद्धतीने. बघू शकता अशी लावली आहे. ते एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कटिंग करून टाकायचं आहे. अशी आपली रेडी झाली आहे. तर आता त्याच्यावरती एकावर एक ठेवून व्यवस्थित सेट करून अर्ध्यापर्यंत, म्हणजे एक दोनच बटन बसतील अशा पद्धतीने ठेवायचे आहे. त्याच्यामुळे बॅक साईड आपल्याला अशी हाफ स्टिच करून घ्यायची. मी दोन ते तीन इंचापर्यंत शिलाई मारून घेणार आहे, तीन इंचावरती तशीच खालीपर्यंत राऊंड शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा असे केल्याच्या नंतर ना आपल्याला फिनिशिंग छान मिळते. कोणतंही कापड शिवा पण त्याला फिनिशिंग नसेल तर त्याला लुक येतच नाही. त्याच्यासाठी व्यवस्थित आता हे आपले दोन्ही भाग रेडी झालेत. मी अशा पद्धतीने शोल्डर पण जॉईन करून घेतले. आता आपल्याला पायपिंग करायची आहे गळ्याला. गळ्याला मी क्रॉस पट्ट्या काढून जॉईन केल्या आहेत आणि त्याचीच पायपिंग करते. क्रॉस पट्टी म्हणजे खेचणारी साईडतून जी पट्ट्या काढतो आपण त्याला क्रॉस पट्ट्या बोलतात, किंवा अशी व्यवस्थित पायपिंग, थोडीशी ब्रॉड पायपिंग केली आहे मी. ब्लाऊजला जसं आपण पायपिंग करतो त्या पद्धतीने पायपिंग फ्रॉकला करत नाही, थोडीशी ब्रॉड करायची म्हणजे लुक छान येतो. ब्लाऊजला एकदम बारीकच लागते आणि फ्रॉकला थोडीशी ब्रॉड. तर अशा पद्धतीनं आपण व्यवस्थित पायपिंग करून घ्यायची आहे. याला तुम्ही हा कॅनव्हास लावून अस्तरला कापड पलटी करून केला तरीही चालतं, पण माझ्याकडे कापड शिल्लक नव्हतं, कापड खूप कमी होतं त्यांचं, त्याच्यामुळं ते जे काय कापड उरले त्याच्यामध्येच मी व्यवस्थित सेट करून शिवते, कारण आपल्याला घेरी व्यवस्थित पाहिजे होता. घेर कमी केला असता तर मग ते लूक छान येत नाही, त्याच्यामुळे जे कापड आहे त्याच्यातच यूज करून मी ह्याला तुम्ही पायपिंगसाठी पण पट्ट्या दुसऱ्या वापरल्या तरी चालतात, कॉन्ट्रास्ट कलर घेतला तरी चालतो, पण माझ्याकडे कॉन्ट्रास्ट कापड त्याच्यावरती मॅचिंग नव्हतं, त्याच्यामुळे मी त्याच कापडाची पायपिंग करते. तुमच्याकडे कॉन्ट्रास्ट असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट यूज करू शकता. तर अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे.
सेम शोल्डरलासुद्धा म्हणजे शोल्डरची मुंड्याची बाजू असते तिथूनसुद्धा ब्रॉड साईजमध्येच हे करून घेतलं आहे मी, पायपिंग करून घेतले. आता आपल्याला जे प्लेट्स मारलेला भाग आहे तो जॉईंट करायचा असतो. गणपतीचं टायमिंग त्याच्यामुळं खूप घाई असते, खूप कस्टमर असतात, सगळ्यांची मनं दुखवायची म्हणजे मनं दुखवायची नसतात. आपले वर्षाचे गिऱ्हाईक असतात त्यांना तोडता येत नाही, त्याच्यामुळे खूप गडबड आहे यावेळेस. ह्यावेळेस म्हणजे प्रत्येक वेळी सीझनच्या वेळेस गडबड ही प्रत्येक टेलरची असते. तर अशा प्लेट्स मारून घ्यायच्यात. आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे जे व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. आणि दुसरं म्हणजे सबस्क्राईब केल्याने तुमचा कोणताही काही कमी होत नाही, उलटं माझे जे व्हिडिओ दुसरे बघतात त्याच्यामध्ये तुमचाही जे काय तुम्ही करत असाल, टाकत असाल व्हिडिओ, तर ते तुमचेसुद्धा व्हिडिओ बघितले जातात, त्याचे त्याच्याने तुमचे व्ह्यूज वाढतील. सो अशा पद्धतीने मी पण पूर्ण असा जोडून घेतला आहे. एक साईड जोडून झाली आहे, आता दुसरी साईड जोडून घ्यायची आहे. हे बेल्ट ब्ले बेल्टसाठी मी चार मीटर सॉरी चार इंच कापड कटिंग केलं होतं, अठरा बाय चार. तर मी आता त्याचं मध्य कटिंग करून घेते, कारण आपल्याला दोन दोन इंचावरतीच हे करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं. आणि एक इंचचा बेल्ट हवा आहे, एक ते पाऊण इंचाचा बेल्ट येईल. शिलाई मारल्याच्या नंतर मला वाटतं अर्धा इंचच राहील. तर असं बेल्ट तयार करून घ्यायचे आहेत. फ्रॉक म्हटलं की बेल्ट कंपल्सरी येतो, बेल्टशिवाय फ्रॉकला लुक येत नाही. तर असे दोन्ही बेल्ट मला रेडी करून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही बेल्ट रेडी करून घेते. आता मी पलटी करून घेतले ते बेल्ट. आणि आता अजून एक साईड आपली लावायची राहिली फ्रंट साईडची, ती लावून घ्यायची आहे. बॅक साईड मी रेडी करून घेतली होती. थोडं कापड कमी होत होतं म्हणून त्याच्यासाठी मी प्लेट्स खोलले आहेत. त्यानंतर थोड्या लांब लांब अंतरावरती टाकून घेणार आहे मी. असंही प्लेट्स मारलं तरी चालतात, पण थोड्या पहिलंच रेडी करून घेतलेला बरा पडतात, म्हणजे जॉईन करायला इझी जातं. हे मेन मेन जे भाग आहेत, मेन मेन जे आपण भाग जॉईन करतो त्यांना डबल शिलाई ही कंपल्सरी मारा, जेणेकरून जे शि म्हणजे आपण कापड शिवलं जातं ते टिकतं चांगलं.
सिंगल शिलाईमध्ये कसे उसवण्याचं थोडं टेन्शन असतं म्हणून. तर आता आपल्याला साईड फिटिंग मारून घ्यायची आहे. तर जे आपण दीड दीड इंच कापड एक्स्ट्रा सोडलं आहे बस त्याच्यावरतीच फिटिंग मारायचं. हा बेल्ट आतमध्ये असाच वरती एक ते दीड इंचावरती अटॅच करायचा आहे. तर मी दीड इंचावरती हा बेल्ट अटॅच करते. सेम दोन्ही साईडला तसंच अटॅच करायचं आहे आणि साईडचा घेर पूर्ण मारून घ्यायचा आहे. फ्रॉक शिवण्याचं काय म्हणजे वेगळं असं नाही आहे, खूप इझी आहे आणि मला फ्रॉक शिवायला खूप आवडतात. लहान मुलींचे कपडे रेडी करायला खरंच खूप आवडतात. मला मुलगी नाही आहे, पण मी कोणाच्या नाही कोणाच्या कस्टमरच्या किंवा माझ्या बहिणींच्या मुलींना शिवतच असते. अगदी कोणाचं बॉर्न बेबी असेल त्यांनाही शिवून देते, टोपरे किंवा फ्रॉक किंवा ते झबळं टोपरं, लंगोट असं रेडी करून देत असते. एक साईड शोल्डर माझा पायपिंग करायचा राहिला होता, तो मी मारून घेते. खरं तर व्हिडिओ बनवायला सुद्धा वेळ नसतो या सीझनमध्ये, कारण आम्ही कोकणात राहतो आणि कोकणात गवर, गणपती, दसरा, दिवाळी हे सगळे सण जोरदारच असतात आणि मग खूप गोंधळ होतो आमचा टेलर लोकांचा. थोडंसं कापड कमी पडलं होतं तर मी शोल्डर ते फोल्ड मारलं आहे. काय प्रॉब्लेम येत नाही कारण दीड इंची एक्स्ट्रा कापड मी ठेवलं आहे, त्यामुळं तसं केलं तरी चालतं. आता सेम मी याला पण फिटिंग मारून घेते. याचा पण बेल्ट आतमध्ये टाकून घेते पहिला आणि फिटिंग मारून घेते. फक्त बॉडीलाच मी दीड इंचावर फिटिंग मारले, बाकी तुम्ही बघाल घेरासाठी मी फक्त अर्धा इंचावरूनच शिलाई मारले, कारण घेर आपल्याला पूर्ण पाहिजे असतो. हा घेर म्हणजे घेर कमी झाला की लुक अजिबात चांगला येत नाही. माझ्या कस्टमरने ते फ्रॉक म्हणजे मुलींना त्यांच्या घातल्याच्या नंतर मला पीक पाठवले, तोही मी फोटो लास्टला अटॅच केला आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने कसे दिसतात ते फ्रॉक.
म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आता खालचं बॉटम अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. कापड खूप कमी आहे, त्यामुळे हाईटला प्रॉब्लेम नको म्हणून मी हाफ इंच असंच फोल्ड करून घेते. असा आपला खालचा घेर पण मारून झाला आहे. तर आपलं फ्रॉक कसं दिसतंय बघा, एकदम सुंदर आणि छान दिसतंय. कलर कॉम्बिनेशन पण खरंच सुंदर आहे. आणि हे असा आपला फ्रॉक दिसतोय. लास्टला.